विवेकानंद हे महान तत्त्वज्ञ होते. त्यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी कोलकाता येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव नरेंद्रनाथ विश्वनाथ दत्त होते. त्यांच्या वडिलांचे नाव विश्वनाथ दत्त व आईचे नाव भुवनेश्वरी देवी होते. श्री रामकृष्ण परमहंस हे स्वामी विवेकानंदांचे गुरु होते. स्वामी विवेकानंदांनी शिकागो येथे आयोजित विश्वधर्म परिषदेत भाषण करताच टाळ्यांचा कडकडाट झाला. त्यांनी रामकृष्ण मिशन आणि रामकृष्ण मठ यांची स्थापना केली. अखेर अखेर चार जुलै अखेर चार जुलै एक अखेर चार जुलै एकोणीसशे दोन मध्ये त्यांनी बेलूर बेलूर मठात अखेरचा श्वास घेतला. त्यांचे त्यांचे आदर्श विचार आजही आपल्याला मार्गदर्शन करतात. धन्यवाद.